राधा मधुसूदन सनातन संस्कृती संस्थेच्या वतीने समाजसेवक चंद्रकुमार उर्फ लप्पीसेठ जाजोदिया यांचा एकशे आठ कथेच्या संकल्पामुळे पुन्हा एकोणपन्नासवा श्री गीता भगवत सांस्कृतिक ज्ञानयज्ञ सप्ताह विविध ठिकाणी कथन कार्यक्रमाचे आयोजन केले जात आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक लहान गावात हिंदू सनातन संस्कृतीचा प्रचार केला जातोय. आठ ते पंधरा मे दरम्यान श्री सिद्धेश्वर मारुती मंदिर पेनूर श्रीमद भागवत कथेचे आयोजन करण्यात आले आहे. या कथेत पूज्य मधुपती दास यांनी मोलाचे प्रवचन दिले आहे.
राधा मधुसूदन सनातन संस्कृती संस्थेच्या वतीने अंबा शहरातील लोकप्रिय समाजसेवक चंद्रकुमार_जाजोदिया यांच्या एकशे आठ कथेच्या संकल्पनामुळे आणखी एकोणपन्नासवा श्री गीता भागवत सांस्कृतिक ज्ञानयज्ञ सप्ताह विविध ठिकाणी कथन करण्यात आलाय. या ज्ञानयज्ञाचा महाराष्ट्रात आयोजित तसेच प्रत्येक लहान गावात हिंदू सनातन संस्कृतीचा प्रचार केला जात आहे. आठ मे ते पंधरा मे या कालावधीत श्री सिद्धेश्वर मारुती मंदिर पेन्नूर येथे ठेवण्यात आलेल्या या कथेचे वाचक मधुपती दास महाराज होते, ज्यामध्ये लहान मुलांसाठी हनुमान चालिसाचे पठण, चित्रकला स्पर्धा, गीता वाचन असे अनेक कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत.
पण त्रास, नऊ महिने त्रास, शिकताना त्रास, लगीन झालं नाही म्हणून त्रास, नोकरी सापडली नाही म्हणून त्रास, बायको आल्यानंतर सुद्धा तिची मांग, मांग म्हणजे ही नाही, डिमांड, इच्छा, सिलेंडर हान, गाडी हान, बंगला हान, बाजार हान, कपडे, दागिने संपतच नाही, तेव्हा सुद्धा परेशानी, दुःखच दुःख. कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
या कथेत लहान मुलांना लहानपणापासूनच सुंदर शिक्षण मिळावे आणि त्यांनी सनातन संस्कृतीचा सदैव जीवनात प्रचार करत राहावे. या कथेत सहाय्यक पोलीस उपायुक्त राजन माने, चरणराज चावरे, रामदास चावरे, सागर चौरे यांचे विशेष सहकार्य लाभलेत. या कथेत गोपाल अदानी, रेश्मा अदानी, निलेश पाटील, जयवंत पाटील, नारायण पाटील, अनिल अंजनी, श्रीधर यादव, रेश्मा पाटील, सदाशिव माने, दिनकर चावरे, विकास केजरीवाल, अमित जाजोदिया, अनिकेत जोशी, क्षितिज धुंदे, आशिष अग्रवाल, प्रथमेश पाटील, निलेश जाधव सर्व सनातनी ग्रामस्थ उपस्थित होते.